नमस्कार शेतकरी मित्रांना स्वागत आहे तुमचं चरमंडेरी भामूर्ती बघू शकता आज शेतकरी आलेले आहेत आणि आपल्याकडे एकदम सारा असा लॉट उपलब्ध झाला आहे मशीचा मशी बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून एक दोन तीन आणि चार मशी टोटल आपल्याकडे आता विक्रीसाठी अवेलेबल होत्या तर आता शेतकरी आलेले आहेत नमस्कार चरमन नमस्कार जय जय शिवराय तर आज कुठून शेतकरी आले होते अकोल्याचे आहेत तर आज काय खरेदी विक्री हा आज घरीच म्हणजे एक आणि शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून हे शेतकरी आपलं चेअर मंडीलचं नाव ऐकून आजोबा तुमच्या माध्यमातून माझ्याकडे आले आणि आज सकाळी तीन झाले चार मशी आले शेतकरी आज असं वाटलं होतं आज जारंगी पाटलांना आपलं तिकडं हे चालू आहे मोर्चाचं त्याच्यामुळं बाजारवर खूप परिणाम झाला आणि आमचा पण चेअर मंडि बॉमचा संघर्ष योद्धा मनोजादा जारांगी यांना पाठिंबा दो तर मित्रांनो आपल्या चॅनल मार्फत सुद्धा मनोदा यांना पाठिंबा तर नमस्कार दादा बोला बोला कोणी बोला काय नमस्कार बोला सांगा तुमचं काय नाव लवलं विलास बांगडे विलास बांगडे तर दादा कस काय वाटला बाजार वगैरे

बघू शकता मित्रांनो असं प्रकारे सावध आहे आता तुम्ही म्हशी बघू शकता मशी एक नंबर क्वालिटीच आपल्या चर्मन फार्मवर फार्मवरती विक्रीसाठी अवेलेबल आहेत एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या भावाने आता संपूर्ण मशी दिलेलं आहे तर तुम्हाला प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही गोठ्यावर हो येऊन संपर्क करू शकता किंवा आपल्या हां खूप शेतकरी माणसं खूप कष्टकरी माणसं मला तिने बऱ्याच दिवसापासून त्यांचा आग्रह वाटतो साहेब आम्हाला बाजारला यायचं त्यांच्याकडे सुद्धा तिने एक दिवस बोलवलं आपण तुमच्या माध्यमातून आपण आपण सुद्धा त्यांच्याकडे जाऊ आणि त्यांना वेळ त्यांना सुद्धा अजून त्यांच्या याच्यात प्रगती होईल त्यांना अजून मार्गदर्शन करू त्यांनी आता दोन वोटाने वगैरे पण घेतल्या वगैरे पण तुम्हाला देवा सुद्धा दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून आपण देवा वगैरे दे पण बघू तर दादा दोन वगैरे पण खरेदी केले बघू शकता मित्रांनो असं प्रकारे जर घोडेगाव बाजारात तुम्हाला खरेदी विक्री करायची असेल तर मंडेरी फार्मशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही येऊ शकता